कुमारी ज्ञानदा तसेच चिरंजीव अवनीश यांनी कराटे स्पर्धेत घवघवीत यश मिळवत कोपरगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. कोपरगाव शहरातील कलश मंगल कार्यालय येथे नुकत्याच झालेल्या ओपन स्टेट चॅम्पियनशिप कराटे स्पर्धेत महर्षी विद्यालयाची इयत्ता आठवीची विद्यार्थिनी कुमारी ज्ञानदा राजेंद्र सोनवणे तसेच इयत्ता दुसरीचा विद्यार्थी चिरंजीव अवनीश राजेंद्र सोनवणे यांनी फाईट व कतास प्रकारात दोन गोल्ड मेडल व चॅम्पियनशिप ट्रॉफी जिंकत कोपरगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवत कोपरगावचे तसेच महर्षी विद्यालयासह सुदर्शन पांढरे सर कराटे क्लासचे नाव राज्य पातळीवर झळकवले आहे. कुमारी ज्ञानदा राजेंद्र सोनवणे तसेच चिरंजीव अवनीश राजेंद्र सोनवणे यांना प्राध्यापक सुदर्शन पांढरे, सप्तमी मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले आहे. कुमारी ज्ञानदा तसेच चिरंजीव अवनीश यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सदर स्पर्धेत अहमदनगरसह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विविध गटातील जवळपास दोनशे आठ स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता.
Jai Janardan and good evening. I am Miss Jnanada Rajendra Sonawane. With this great success, I would like to say success is a product of best luck and hard work. The best wishes given by my parents and trainees, like karate teachers, and hard efforts taken by us with, with my uh, and my karate teachers like Pushkar sir, Divyanshi ma'am, Parth sir and Krishna sir. So I express thank to all my coaches and my parents, and a special thank to the Pandre sir to organize this karate uh, championships. माझी स्पर्धा संभाजीनगरच्या एका मुलीबरोबर झाली. पहिला राऊंड माझा संभाजीनगरच्या एका मुलीबरोबर झाला, जिचं बेल्ट पण पर्पल फर्स्ट होतं. सेकंड राऊंड माझं एक ग्रीन ग्रीन बेल्टच्या मुलीबरोबर झालं, जे थोडं टफ होतं आणि त्याच्यानंतर मी फायनल जिंकली. व कतासचं पण सेम होतं. पहिला राऊंड माझं एक पर्पल फर्स्टच्या संभाजीनगरच्या मुलीबरोबर झालं, जे थोडं टफ झालं आणि त्याचं डिसिजन पण खूप टफ झालं.
कराटे क्लास संदर्भात तू काय सांगणार?
कराटे क्लास हे मुलींसाठी खूप गरजेचे आहे, जे येणाऱ्या काळात खूप मुलींसाठी खूप लाभदायक आहे आणि व सगळ्या मुलींनी हे लावावे असं माझं विनंती.
प्रशिक्षण कोणकोणत्या माध्यमातून कोण कोण प्रशिक्षण देतं आपल्याला?
प्रशिक्षण आता घेणार कराटे क्लास घेणारे जे टीचर्स आहेत, जसे माझे पुष्कर सर, दिव्यांशी मॅडम, जे जे ब्लॅक बेल्ट होतात ते सगळे आपल्याला प प्रशिक्षण देतात व तसंही पांढरे सर पण आपल्याला कधी कधी प्रशिक्षण देतात.
तुझ्यासारख्या इतर विद्यार्थिनींना, मुलींना तू काय आवाहन करणार?
माझ्यासारख्या इतर विद्यार्थिनींना मी सांगेल की चांगली प्रॅक्टिस करावी, जे पुढं ला आपल्यासाठी लाभदायक राहील.
Jai Janardan, good afternoon. My name is Ma- Master Avnish Rajendra Sonone. Thank you so much, my organizer, trainer, teacher and parents. Thank you.